हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, होळीचा सण आहे आणि या खास सणासाठी sony marathi परिवार एकत्र जमला आहे. बघू शकता आपण किती रंगबिरंगी सगळ्यांनी ड्रेसेस घातलेत, खूप सुंदर दिसत आहे आणि खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank
Thank you.
Thank you, thank you.
you, मस्त मजेत.
तू कशी आहेस?
मी मजेत आहे. तुमच्या एनर्जीला म्हणजे एकदम सलाम केला पाहिजे. लगातार शूट करताय, डान्सही करताय. मयुरीलाही सुद्धा आपल्याला लगेच सोडायचं बिचारी. कशी आहेस मयुरी? आणि आम्ही मजेत आहोत.
मस्त, तुम्ही कशात? या.
अजिंक्य, बॅक टू बॅक सध्या शूट सुरू आहे.
हो, मजा येते, मजा येते.
पण होळी म्हटलं की एक वेगळीच वाईब असते, वेगळी एनर्जी असते. तू कोकणातली आहेस, तुला विचारायला आवडेल की शिमगा म्हटलं की एक हळवा विषय असतो आपला. काय सांगशील आठवणी आणि काय मजा मस्ती? यावर्षी जायचा प्लॅन वगैरे आहे का?
प्लॅन तर आहेच ऑब्व्हियसली, कारण शिमगा हा असा सण आहे की बाकी लोक कुठेही असू देत, कुठल्याही सणासाठी येणार नाहीत परत, पण शिमग्यासाठी कोकणात जातातच जातात. त्यामुळे माझंही तेच आहे की मला जायचं आहे, एक दिवस जरी मिळाला तरी मी तयार आहे ट्रॅव्हलिंग करायला. तर let's see आता कसं पॉसिबल होतं आहे शूटमधून. आणि येस, शिमगा हा माझ्या खूप जवळचा विषय आहे, कारण एरवी आपण मंदिरात जाऊन देवाला भेटतो, देवाशी गप्पा मारतो, पण शिमगा असा सण आहे की जेव्हा देव आपल्या घरी येतो, त्यामुळे याच्यासारखी मोठी गोष्ट. आणि तेव्हा सगळे एकत्र असतात, सगळी फॅमिली एकत्र असते, सगळे रुसवे फुगवे, सगळी भांडणं सोडून सगळी फॅमिली एकत्र असते. त्यामुळे ही खूप छान गोष्ट आहे. आणि मला शिमगा हा प्रचंड जवळचा आहे, कारण शिमग्यामध्ये पुरणपोळी सगळ्यांनाच माहिती आहे की पुरणपोळी ही खूप फेमस आहे, पण तिथे कोकणामध्ये ओला काजूगरची भाजी एक पदार्थ असतो जो कमाल असतो आणि ते मी खूप मिस करते सध्या, घरचं जेवण आणि ओव्हरऑल सगळं. सो शिमगा माझ्यासाठी खूप जवळचा आणि खूप स्पेशल आहे.
क्या बात आहे. म्हणजे अजिंक्यचे एक्सप्रेशन असतात की जायचं जायचं म्हणते पण सुट्टी मिळणार आहे का?
नाही, सुट्टी तर नाहीच मिळणार आहे. बऱ्याचदा बिचारीला माझ्या फिल्मच्या तारखांमुळे तिची सुट्टी कॅन्सल झाली, असंही झालंय. पण मी कोकणातल्या इतक्या साऱ्या कलाकारांसोबत काम, म्हणजे प्रत्येक प्रोजेक्टमध्ये कोणी ना कोणी कोकणातले मॅक्सिमम असतातच. बिचारे आम्हा मराठवाड्यातून आलेले कमी असतात, पण शिमगा किंवा तत्सम ज्या काही काय काजूगरची भाजी आणि हे सगळं इतकं सांगतात आणि कोकणातले सगळे लोक म्हणतात आमच्याकडे या, आमच्याकडे या. तर मला आता जेन्युअनली खूप इच्छा झाली आहे सण जाऊन कोकणात साजरे करावे, तिथलेच फ्रेंड्स बनवावेत आणि आता मयुरी तर आहेच, तर I can't weight की मी कोकणात जाऊन गणपती आणि शिमगा कधीतरी करेन सेलिब्रेट.
लवकरच ते घडेल आणि सुट्टीही मिळेल तुम्हा दोघांना. पण आता महासंग्राम घडवलाय आणि अनेक ट्विस्ट आहेत. तुलाही म्हणजे मयुरीचं दुसरं रूपही आम्हाला बघायला मिळणार आहे. नेमकं ह्या एपिसोडबद्दल थोडक्यात आम्हाला काय सांगायला?
हा एपिसोड रेग्युलर एपिसोडसारखा बिलकुलच नाही आहे, कारण हा महासंगम आहे. सोनी मराठीवर पहिल्यांदाच महासंगम हा एपिसोड सेलिब्रेट होत आहे आणि यामध्ये सोनीचे सगळे लीड झाले आहेत. आणि जशी नेहमीप्रमाणे Abol Preetichi Ajab Kahaniमध्ये ट्विस्ट अँड टर्न चालू असतात, तसाच होळीच्या निमित्ताने एक मोठा ट्विस्ट या सिरियलमध्ये सगळ्यांनाच पाहायला मिळणार आहे. तर कदाचित असंही असू शकतं की मयुरी राजवीरला कन्फेस करते की प्रेमाबद्दल, किंवा असंही असू शकतं किंवा ती पुन्हा नाही बोलते, किंवा मे बी असंही असू शकतं की यामिनी आणि मयुरीची गट्टी जमली.
किंवा नाही जमली असंही असू शकतं. खूप गोष्टी आहेत बरं. आणि यामध्ये सगळ्यांचे परफॉर्मन्सेससुद्धा आहेत आणि आम्ही दोघांनीही खूप छान परफॉर्मन्स केला आहे. सगळ्याच कपल्सने खूप छान डान्स केला आहे, तेही खूप कमी वेळेमध्ये प्रॅक्टिस करून. सो आम्ही जेवढं करताना एन्जॉय करतो आहोत तेवढंच त्याच्यापेक्षाही जास्त प्रेक्षक एन्जॉय करणार आहेत, हे 100% मी सांगते. त्यामुळे 25 तारखेला, 25 मार्चला सोनी मराठीवर 7 वाजल्यापासून Abol Preetichi Ajab Kahani हा महासंगम बघायला विसरू नका.
कंगी तर तू बांधलीस ऑलरेडी, आता रंग खेळायलाही सज्ज झालास, काय अपील कर?
अपील मी हेच करेन की बऱ्याचदा वेगवेगळ्या मालिकांचे कलाकार एकत्र येऊन असं कुठेतरी जरा कॉम्पिटेटिव्ह वातावरण तयार होतं की अरे आपला परफॉर्मन्स चांगला झाला पाहिजे किंवा काय, पण असं काहीच नव्हतं. जेन्युनली कोणाच्याच साईडने तशी वाईब नाही आली. आमच्यावर एक प्रकारची जबाबदारी होती की आमच्या सेटवर सगळेजण आले आणि पहिल्यांदा आलेत, पण हार्डली 2-3 दिवसच आम्ही, आज तिसरा दिवस आहे आणि it's coming to an end आमचा महासंगम. पण आत्ता कुठे गट्टी जमली, आत्ता कुठे एक फॅमिली एकत्र येऊन काहीतरी परफॉर्म करून तुमच्यासमोर सादर करणार आहोत 25 तारखेला, अशी फिलिंग आहे आणि तशीच फिलिंग आम्हाला परफॉर्म करतानाही होती. सो ॲक्च्युली मला खूप मजा आली आणि I am going to miss all this. हे सगळं डेकोरेशन पण सेटवर. सो सडनली आता हे सगळे लोक जातील तेव्हा तुमची आठवण येणार आहे आम्हाला.
येस, खूप खूप जास्त.
<laughs>
खूप पुढच्या इव्हेंटलाही परत भेटूच, आपली एक कुटुंबच आहे, पण तुम्हाला सध्या आता सीनसाठी जायचं आहे, सो तुम्ही जाऊ शकता आणि thank you so much आमच्याशी बोललं होतं.
बाय.